आता काही बातम्या विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात, तसंच मुंबईकर सुद्धा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी पाहायला जात असतात. मात्र आता मुंबई महापालिकेकडून एक नवं गिफ्ट मुंबईकरांना दिलं जाणार आहे. मलबार हिल इथे महापालिकेकडून वॉकवे तयार करण्यात आलेला आहे. सिंगापूरमध्ये अशा पद्धतीचे फॉरेस्ट वॉकवे आहेत. असा वॉकवे आता मुंबईमध्ये झालेला आहे. जानेवारी 2025 पासून फॉरेस्ट वॉकवे सेवेमध्ये येणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
मुंबई महानगरपालिकेकडून मुंबईकरांना नववर्षाचं एक आगळं वेगळं गिफ्ट दिलं जाणार आहे. ते म्हणजे मलबार हिल या परिसरात फॉरेस्ट वॉकवे मुंबई महानगरपालिकेकडनं तयार करण्यात आला आहे. या वॉकवेचं काम आता 90% पूर्ण झालं आहे आणि तुम्हाला प्रेमात पडेल अशा पद्धतीचा हा वॉकवे बनवण्यात आलेला आहे. हा वॉकवे संपूर्ण लाकडानं बनवलेला आहे आणि या वॉकवेवर चालताना तुम्हाला मुंबईतल्या उंच ठिकाणावरनं मुंबई पाहता येणार आहे, मुंबईचा समुद्रकिनारा पाहता येणार आहे आणि अशाच पद्धतीचा हा सिंगापूरच्या धर्तीवरती फॉरेस्ट वॉकवे तयार करण्यात आलेला आहे. कमला नेहरू पार्कच्या मागे ही सगळा जंगल परिसर आहे आणि याच जंगल परिसरामध्ये हा फॉरेस्ट वॉकवे तयार करण्यात आलेला आहे. जवळपास 25 कोटी या वॉकवेसाठी तयार करण्यात आलेले आहेत. 750 मीटर लांबीचा हा फॉरेस्ट वॉकवे तयार करण्यात आलेला आहे आणि आपण मुंबईच्या बाहेर आहोत, कुठेतरी एखाद्या मोठ्या ठिकाणी फिरायला गेलो अशा पद्धतीचा फील या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो. तर दुसरीकडे उंच ठिकाणावरनं मुंबईचा समुद्रकिनारा सुद्धा आपल्याला अनुभवता येणार आहे. संध्याकाळच्या वेळेला मोठ्या संख्येनं मुंबईकर ह्या ठिकाणी येतात, त्याचसोबत मुंबई फिरण्यासाठी जे पर्यटक येतात त्यांना सुद्धा हा वॉकवे पाहायला मिळणार आहे. ह्या वॉकवेवरनं चालता येणार आहे. त्याचसोबत 2025च्या नववर्षात जानेवारीमध्येच या फॉरेस्ट वॉकवेचं उद्घाटन केलं जाईल आणि हा लोकांच्या सेवेत फॉरेस्ट वॉकवे असणार आहे. आणि सिंगापूरमध्ये अशाच पद्धतीनं तिकडच्या नेचर्स पार्कमध्ये फॉरेस्ट वॉकवे आपल्याला पाहायला मिळतात आणि पूर्ण लाकडानं बनवलेला हा फॉरेस्ट वॉकवे पाहायला मिळतोय. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीनं हा फॉरेस्ट वॉकवे बनवण्यात आलेला आहे. 2021-22 साली या कामाची निविदा काढण्यात आली होती आणि या प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यानंतर आता काम हे 90% पूर्ण झालेलं आहे. काहीसं काम जे आहे, जे लाईट्स बसवणं असेल किंवा अन्य काही काम जे आहे हे राहिलेलं आहे. त्यानंतर जानेवारीच्याच महिन्यामध्ये 2025 जानेवारीमध्ये हा फॉरेस्ट वॉकवे लोकांच्या सेवेत असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.